राम राम, मी अभिजित घोरपडे घेऊन आलो आहे भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्र.
अव भारी लय भारी, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र.
मी आज महाराष्ट्रातली अतिशय अनोखी गोष्ट शोधायला निघालो आहे. पुणे नाशिक रस्त्यावर नारायणगाव लागतं. ते ओलांडून मी पुढं नाशिकच्या दिशेनं चाललो आहे. काही अंतर गेल्यावर बोरी आणि बेल्हा या गावांकडे जाणारा फाटा लागला. तिथं हायवे सोडून मी बोरीच्या दिशेनं वळालो. फाट्यापासून आत वळाल्यावर उजव्या हाताला नारायणगडाचं दर्शन झालं. मी तसाच काही अंतर पुढे गेलो. रस्त्यात भोरवाडी हे गाव लागलं. मी ज्याचा शोध घेत होतो त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लोकांची मदत घ्यावी लागणार होती. त्यासाठी मी भोरवाडीत थांबलो. तिथल्या मंदिराजवळ बसलेल्या लोकांकडे चौकशी केली. त्यांच्याकडून रस्त्याची खात्री करून घेतली आणि मगच पुढच्या मार्गाला लागलो. या भागात मोठ्या प्रमाणावर कांदा पिकवला जातो. त्याच्या चाळी किंवा बराकी जागोजागी दर्शन देत होत्या. रस्त्याची खात्री करण्यासाठी मी मध्ये एके ठिकाणी चौकशी केली आणि नेमकी खात्री पटल्यावर मगच निर्धास्तपणे त्या ठिकाणाकडे जायला निघालो. मी कुकडी नदीच्या जवळ पोहोचलो. ही भीमेची उपनदी, या भागातली एक महत्त्वाची नदी. आता मी बोरी बुद्रुक गावात पोहोचलो होतो. तिथं गावचे सरपंच भेटले. त्यांच्याकडून त्या ठिकाणाची माहिती घेतली आणि त्या दिशेनं जायला निघालो. ते ठिकाण नदीच्या जवळच होतं. तिकडं जात असताना वाटेत भले मोठे अँटिना पाहायला मिळाले. त्या भागात GMRT नावाची जगातली सध्याची सर्वात मोठी रेडिओ दुर्बीण आहे. तिचेच हे जागोजागी उभे केलेले अँटिना. अशाच एका अँटिनाजवळ मी थांबलो आणि त्या ठिकाणाकडे जायला निघालो.
तिथं एका घराच्या अंगणात तोंडली तोडून ठेवली होती. ती भरण्याचं काम सुरू होतं. चौकशी केल्यावर मला तिथल्या मावशींनी त्या ठिकाणाकडे जाण्याची नेमकी वाट सांगितली. मी त्यांचा निरोप घेऊन त्या ठिकाणाकडे जायला निघालो. आता मला एका डगरीवरून खाली उतरून नदीच्या पात्रात जावं लागणार होतं. नदीच्या पात्राजवळ मी त्या गोष्टीचा शोध घ्यायचा प्रयत्न केला.
राम राम, मी अभिजित घोरपडे घेऊन आलो आहे भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रातल्या अनोख्या गोष्टी उलगडून दाखवणारी आणि आपल्या मातीची खरी खरी ओळख करून देणारी मालिका खास तुमच्यासाठी. आज असंच एक ठिकाण आणि त्यानं आपल्या नैसर्गिक इतिहासावर टाकलेला लख्ख प्रकाश. मी आलो आहे कुकडी नदीच्या पात्रात. ठिकाण आहे बोरी साळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. इथं मी शोध घेतोय 75,000 वर्षांपूर्वीच्या राखेचा. ही राख साधीसुधी नाही आहे, तर ज्वालामुखीच्या उद्रेकापासून तयार झालेली आहे. आणि हा ज्वालामुखी आपल्या इथला नाही, तर इथून साधारण 3,500 ते 4,000 किलोमीटरवर इंडोनेशियाच्या सुमात्रा बेटांवरचा हा ज्वालामुखी आहे. त्याचा 75,000 वर्षांपूर्वी प्रचंड मोठा उद्रेक झाला आणि त्यामुळं जगाच्या काही भागात राख पसरली गेली आणि त्याचेच काही अंश आपल्याला या कुकडी नदीच्या पात्रात जमा झालेले पाहायला मिळतात. त्याचाच शोध घेण्यासाठी मी इथं आलो आहे. चला माझ्यासोबत.
मी कुकडीच्या पात्रात ज्वालामुखीच्या राखेचा शोध घेण्यासाठी अनेक ठिकाणी फिरलो. काठावर माती टोकरून पाहिली. प्रत्यक्ष पात्रात, पाण्याजवळ, नदीच्या काठांवर, शक्य तिथं सगळीकडं राख शोधण्याचा प्रयत्न केला, पण तिनं काही दर्शन दिलं नाही. बराच शोध घेतल्यावरही मला राख सापडली नाही. तिथं पात्रात एक मेंढपाळ शेळ्या मेंढ्यांचा कळप घेऊन आला होता. त्याच्याकडे चौकशी केली तर सुरुवातीला तोही असं काही माहीत नसल्याचं बोलला. मात्र चर्चा केल्यावर आणि सविस्तर विचारल्यावर त्याने जवळच तसं काहीतरी असल्याचं सांगितलं. माझ्या दृष्टीने ती आनंदाची बाब होती, कारण मी ती राख पाहण्यासाठी केव्हाचा अधीर झालो होतो. मेंढपाळाकडून माहिती मिळताच मी त्या दिशेनं निघालो. राख पाहण्याची उत्सुकता असल्याने मी धावतच तिकडं निघालो. समोर एक उंचवटा दिसत होता. तो राखेचा थर असावा असं वाटत होतं.
मी त्याच्याजवळ पोहोचलो आणि हा थर बारकाईनं न्याहाळला. मी तो राखेचा पट्टा जवळून पाहिला. इतक्या जुन्या काळातली राख न्याहाळण्याचा आनंद लुटला.
मित्रांनो, हेच ते, याचाच शोध घेण्यासाठी मी इतक्या लांबवरून आलो आहे. ही आहे 75,000 वर्षांपूर्वीच्या ज्वालामुखीच्या उद्रेकाची राख. मित्रांनो, इतक्या जुन्या काळातल्या गोष्टी पाहणं, अनुभवणं, समजून घेणं याच्या इतका दुसरा आनंद नाही, अनुभव नाही. मी आता अतिशय आनंद झालेला आहे, कारण हा ज्वालामुखी इंडोनेशियातला, त्याची राख तिथून उडाली, हवेमार्गे जगभर पसरली आणि ती आपल्या इथं डिपॉझिट झाली आहे आणि ती 75,000 वर्षांनंतर सुद्धा आपल्या मातीमध्ये पाहायला मिळते. इतका आनंद किंवा इतकं वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट, इतकं वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण हे आपल्या इथं असणं याच्यासारखा दुसरा आनंद नाही. जगाच्या पाठीवर काही ठिकाणी ही प्रिझर्व झाली आहे, अशी अनोखी ठिकाणं आहे, त्याच्यामध्ये आपल्यासुद्धा या मातीचा, आपल्यासुद्धा या महाराष्ट्राचा समावेश होतो. महाराष्ट्रात ही जशी आहे तशी अनेक ठिकाणं आहेत, म्हणूनच ही माती अतिशय भारी आहे, लय भारी आहे. या लय भारी मातीतला हे ठिकाण आहे कुकडी नदीचं पात्र, बोरी साळवाडी, जिल्हा पुणे, अशी अनेक ठिकाणं आपल्याला पाहायची आहेत. तुर्तास आपण ही जी राख आहे, हे जे आपल्या जुन्या काळातल्या ज्वालामुखीचे पुरावे आहेत ते न्याहाळूयात आणि ही राख नेमकी आपल्याला काय गोष्ट सांगते, काय काय रहस्य उलगडून दाखवते याच्याबद्दल सुद्धा आपण बोलूयात. सध्या आपण ही राख पाहूयात. हा राखेचा हा जो पट्टा आहे जवळजवळ आपल्याला एक साधारण फूटभर जाडीचा पाहायला मिळतोय आणि हा पट्टा तिथून सुरू होतो तो या माती खालून जवळजवळ लांबपर्यंत असा वळसा घालून काही ठिकाणी तो जमिनीच्या खाली जातोय, काही ठिकाणी वर येतोय, असा करतो लांबपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. इथं सध्या किमान 100 मीटर भर तो पसरलेला आहे. आणि हे जे पाहणं आहे, हे अनुभवणं, हे जगापुढं आणणं याच्यासाठीच आपला हा प्रयत्न. आपण ही राख पाहूयात आणि थोड्याच वेळात त्याची वैशिष्ट्यसुद्धा जाणून घेऊयात. हे सुद्धा या राखेचे अवशेष आहेत, म्हणजे तिथपासून सुरू झालेला पठ्ठा हा एक्सपोज होत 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 इथं आपल्याला पाहायला मिळतोय. ही सुद्धा राख आहे. इथं आपल्याला हा जो थर आहे हा गाळाचा थर आहे, हा दुसरा गाळाचा थर आहे आणि त्याच्यामध्ये ही राख ट्रॅप झालेली पाहायला मिळते आणि त्याचं वेगळं पांढरट रंग आपल्याला इथं पाहायला मिळतो. ठिकठिकाणी असं आहे, इथं सुद्धा आपल्याला व्यवस्थित प्रकारे ती प्रिझर्व झालेली पाहायला मिळते. हा सगळा पट्टा हा ज्वालामुखीच्या राखेचा आहे. 75,000 वर्षांपूर्वीचा नैसर्गिक इतिहास सांगणारी ही राख आहे. या ठिकाणी आपल्याला अतिशय गुळगुळीत, स्मूथ आणि जणू काचेसारखं टेक्स्चर असलेली ही माती आपल्याला हाताला चिकटत नाही, तर झटकली की लगेच निघून जाते, अशा प्रकारची ही राख.
साळवाडी, बोरी, जिल्हा पुणे.
मी तो राखेचा पट्टा जवळून पाहिला. इतक्या जुन्या काळातली राख न्याहाळण्याचा आनंद लुटला. ही राख कुठपर्यंत पसरली आहे याचा अंदाजही घेतला. ती काही भागात उघडी पडलेली दिसली तर काही ठिकाणी जमिनीखाली गाडलेली जाणवली. त्या राखेचा स्पर्श अनुभवला. राखेचा हा पट्टा जागोजागी किती जाडीचा आहे याचाही अंदाज घेतला. इतकंच नाही तर ती राख भिंगातून पाहिली, तिचं दिसणं आणि नेमकं वेगळेपण काय आहे हे जाणून घेण्याचाही प्रयत्न केला. ही राख आणि ती ज्या मातीत दडली आहे तिच्यातला फरकही जाणून घ्यायचा प्रयत्न केला. ही राख मऊ असल्यामुळं तिच्या थरात जागोजागी पक्ष्यांनी घरटी केलेली पाहायला मिळाली. फारच मजा आली ही राख पाहायला आणि तिची रूपं न्याहाळायला.
तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की ही राख इंडोनेशियाची कशी आणि ती आपल्यापर्यंत कशी पोहोचली, पण हे वास्तव आहे. याला कारणीभूत ठरला तो इंडोनेशियाच्या सुमात्रा बेटांवरचा टोबा नावाचा ज्वालामुखी. हा टोबा ज्वालामुखी हा जगातला सर्वात विध्वंसक मानला जातो. तो निद्रिस्त स्वरूपाचा आहे, म्हणजे त्याचे उद्रेक सतत होत नाहीत, अधूनमधून उद्रेक होतात, पण हे सर्व उद्रेक अतिशय विध्वंसक आहेत. या टोबाचे 4 उद्रेक आत्तापर्यंत नोंदवले गेलेत आणि त्याचा सर्वात अलीकडचा उद्रेक हा 75,000 वर्षांपूर्वीचा. हा इतका विध्वंसक होता की त्याच्यामुळं ज्वालामुखीचा जो पर्वत होता तो पूर्णपणे उडून गेला आणि त्या ठिकाणी 100 किलोमीटर बाय 30 किलोमीटर असं प्रचंड आकाराचं एक विवर तयार झालं. या विवरामध्ये आजही आपल्याला सरोवर पाहायला मिळतं. आणि याच्यातून बाहेर काय आलं तर मोठ्या प्रमाणात राख बाहेर आली, किंवा ज्याला आपण धुलीकण म्हणूयात किंवा छोटे छोटे कण म्हणूयात. याला जिओलॉजीच्या भाषेत म्हणतात टेफ्रा. ही टेफ्रा प्रचंड प्रमाणात बाहेर आली. ती इतकी जास्त होती आणि इतक्या वेगाने बाहेर आली की संपूर्ण अवकाश त्याच्यामुळं व्यापलं गेलं आणि या अवकाशामध्ये ही टेफ्रा पसरली. त्याचा परिणाम हा सर्वत्र झाला. हिंदी महासागरामध्ये, चीनच्या समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये आणि आसपासच्या अनेक देशांमध्ये ही राख डिपॉझिट झाली, जमा झाली. साधारण एक 6 इंच जाडीचा थर हिचा सर्वत्र त्यावेळेला जमा झाल्याचं सांगितलं जातं.
त्याच्यामुळं झालं काय, तर त्याच्यामुळं आपल्याकडच्या हवामानात बदल झाला. 75,000 वर्षांपूर्वी या राखेमुळं सूर्याची उष्णता, सूर्याची किरणं ही पृथ्वीवर येईनात आणि त्याचा परिणाम म्हणून इथलं तापमान जवळजवळ 3 अंश ते 5 अंश सेल्सिअस इतकं कमी झालं. अर्थातच त्याच्यामुळं इथल्या वनस्पती, इथली जंगलं याच्यावर मोठा परिणाम झाला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले अनेक जीव नामशेषसुद्धा झाले. त्या काळात पृथ्वीनं जवळजवळ 6 ते 10 वर्ष जिओलॉजिकल विंटर म्हणजे हिवाळा अनुभवला, कारण सूर्याची किरणं ही पृथ्वीवर येतच नव्हती. असा हा टोबा ज्वालामुखी आणि त्याच्यामुळं झालेला परिणाम आणि त्याचे आपल्याला या कुकडीच्या पात्रात दिसणारे अवशेष. ही टोबा ज्वालामुखीची राख जशी आपल्याला इथं कुकडी नदीच्या पात्रात पाहायला मिळते, तशीच महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातच बारामतीजवळ मोरगाव या ठिकाणी पाहायला मिळते. तिथं कऱ्हेच्या पात्रात आपल्याला अशी राख पाहायला मिळते. याच्याशिवाय विदर्भात पूर्णा नदीच्या खोऱ्यातही ही राख डिपॉझिट झाली आहे. भारताबद्दल सांगायचं झालं तर मध्य प्रदेशच्या खाली मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात, महाराष्ट्र अशा काही ठिकाणी आपल्याला ही राख डिपॉझिट झालेली पाहायला मिळते. आता ही राख पृथ्वीवर सगळीकडे पसरली, मग ही नद्यांच्या पात्रातच का डिपॉझिट झाली? तर याची कारणं आहेत. 75,000 वर्षांमध्ये ही राख पडल्यानंतर ऊन, वारा, पाऊस यांचा परिणाम होत होता आणि त्याच्यामुळं अनेक ठिकाणची राख ही उडून गेली, निघून गेली, वाहून गेली. पण नद्यांच्या पात्रामध्ये जिथं ती पडली आणि त्याच्यानंतर नद्यांचा गाळ तिच्यावर येऊन पडला, तिथं ती आपल्याला अशी वर दुसरा थर आणि त्याच्याखाली ही राख अशी दबून राहिलेली पाहायला मिळते. आणि जिथं जिथं हा थर एक्सपोज झाला तिथं आपल्याला ती अशी डोकावताना पाहायला मिळते. या नद्यांच्या पात्रात आपल्याला ती दिसतेच, पण कदाचित तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या नदीच्या पात्रात सुद्धा ही असू शकते. त्यामुळं जरूर शोध घ्या आणि आपल्या नदीच्या पात्रामध्ये अशी राख आहे का हे शोधा आणि कुठं सापडली तर त्याच्याबद्दल आम्हाला जरूर सांगा. तर ही आहे ज्वालामुखीच्या 75,000 वर्षांपूर्वीच्या उद्रेकातून बाहेर आलेली राख आणि तिनं सांगितलेला पृथ्वीचा नैसर्गिक इतिहास. मित्रांनो, हा इतिहास तुम्हाला आवडला असेलच, त्याचबरोबर लई भारी महाराष्ट्राचा हा भागसुद्धा. महाराष्ट्रातल्या अशा धमाल गोष्टींसह आम्ही दर आठवड्याला तुम्हाला भेटायला येतच आहोत. त्यामुळं लई भारी महाराष्ट्र पाहायला चुकवू नका आणि इतरांना शेअर करायला विसरू नका.
पुढच्या भागात अशाच एका आगळ्या वेगळ्या गोष्टीसह आम्ही येणारच आहोत. तोवर राम राम.
ही ज्वालामुखीची राख शोधून तिच्याबाबत माहिती जाणून घेईपर्यंत सूर्य मावळतीला चालला होता. मी जे काही पाहिलं त्याबाबत बेहद्द खुश होतो. आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो होतो. अर्थात पुन्हा असंच काहीतरी आगळं वेगळं शोधायला बाहेर पडण्याचं ठरवूनच.
या मातीची ही रीत लावते मनाला वेड.
मी शोधतो एक लाल पाहुणा, तो आपल्या दगडाच्या निर्मितीचा आणि आपल्याकडच्या ज्वालामुखीचा पुरावा आहे.
हो या मातीची ही रीत लावते मनाला वेड वेड.
आपल्याला तो जो दिसतोय तो आहे तो ईशान्येकडचा बुरुज, आणि त्या बुरुजामध्ये काय नेमकं आहे ते आपल्याला बघायचंय.
संस्कृती पाषाणी दडली हो सारी, दुष्काळ भेदण्यातळी बारव अन्न हरी. उलगडू रहस्य सारी, उंचवू मराठी माती, निसर्ग वारसा इतिहास मिरवू अभिमानी.
अव भारी लय भारी, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र.